कारलं, खोबरं, कारळे. आता हे थोडं पाणी घेतलंय, मीठ टाके, पाणी टाकू. हे जाड मीठ आहे. आता पाण्यात लिंबू पिळीते. आता लिंबू पिळले. आता हळद टाकीते पाण्यात का? पाण्यात हळद टाकीते, लिंबू. आता हे मिक्स केलंय. आता कारलं टाकीते. आता थोडे टाइम पाण्यामध्येच राहून देते. आता कांदा, लसूण, खोबरं आणि आळं, धने, शेंगदाणे आणि कारळे, टमाटर एवढ्या घेतलं, लसूण, वलं खोबरं आहे, खोबरं, वलं खोबरं घेतलंय. आता हे ना थोडं थोडं भाजून काढायचं समज आणि मग कारलं करायचं. आता कांदा टाकीते. लसूण टाकू. ज्याला काळं नाही होऊन देत. थोडं आंबाळ आंबाळ करून घेते. आता लसूण टाकू का? लसूण टाकीते आता. तर टमाटर टाकीते. त्याच्यातच कोथिंबीर भाजून घेते. आता काढून घेते. शेंगदाणे आणि धने टाकायचे.
आणि आलं आणि धने टाकलेत, कारळे टाकलेत. आता काय किती मसाले टाकले. आता काढून घेते. काढून घेऊ का? हे बघ आता काय रे, वाटून घेते. वाटून घेऊ आता. आता हे ना कारलं ना पिळून घेते आणि चाळणी टाकीते. उकडायला उकडून घ्यायचे ना. आता कारले उकडून घेतो ना. आता उकळले. आता तेल टाकलंय, आता परतून घेते ना. हा टाकू का? आता घेतले परतून सनी.
हा.
आता रशीचं कारलं सोमवार सोडायला. आता मसाला वाटून घेतला, आता टाकायचं कारल्यात. आता काढून घेते कारलं. आता तेल टाकीते. आता मसाला परतून घेते. टाकू. काळा मसाला टाकला, आता परतून घेते. टाकू का?
थोडीशी एक चिमूट हळद आजीने टाकायला लावली आणि या मसाल्यांना छान असं तेल सुटून दिलं. आता मसाल्यांनी छान असं तेल सोडलं. त्यानंतर आजीने ज्या शिजवून घेतलेल्या फोडी आहे त्याही मसाल्यामध्ये टाकायला लावल्या आणि त्या छान अशा परतून घ्यायला लावल्या. आता या मसाल्यामध्ये या ज्या कापलेल्या लांब लांब अशा फोडी होत्या, कडू होऊ नये म्हणून हळद, लिंबू आणि मिठाच्या पाण्यात त्या जवळजवळ 10 ते 20 मिनटं आजीने ठेवल्या होत्या. आता या जुन्या लोकांच्या हाताची जी चव असते ती वेगळीच असते. साधं आणि साध्या पद्धतीने केलेल्या भाज्याही एकदम चविष्ट अशा होत्या. आता आजीच्या पायाला कळ लागली, मग आजी बसायला गेल्या. आता इथून पुढं जेवढं असंही मसाला ठेवला मसाल्यातलं कारलं तर छान लागतं आणि थोडंसं पाणी टाकून थोडंसं असं पातळ केलं तेही चांगलं. आता मी कोमट केलेलं पाणी यामध्ये टाकलं आणि छान असं 10 ते 20 मिनटं कमी हीटमध्ये याला शिजवून दिलं. आजीने कमी याच्यात शिजवायला ठेवायला लावलं होतं. आणि इतकी छान एक टक्कासुद्धा अजिबात कडू न होता इतकी छान या भाजीला चव आली होती. आता आवडीनुसार यामध्ये थोडासा असा गुळाचा खडा टाकला, तोही छानच लागतो. या पद्धतीने एकदम चविष्ट अशी आजीने भाजी केली.